खरे हा आमचा एकदम जुना मित्र आहे. म्हणजे की काल परवा तेरवाची गोष्ट नाही आहे, ही बऱ्याच वर्षापासूनची आमची मैत्री आहे. सगळ्याच गोष्टी रोज राजकारणामध्ये आणायच्या नसतात. एखाद्यावरती कोणावरती जर प्रसंग घडला तर आपण एकमेकाकडे जातो. आज मी त्याच्या मतदारसंघामध्ये जातो आहे. एक चांगलं काम आहे त्याच्या कारकिर्दीमध्ये, म्हणजे तो आमदार झाल्यानंतर ज्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण समारंभ तिथे होतो आहे, त्याच्यापेक्षा मला वाटतं राजू एवढा भाग्यवंत कोण असू शकत नाही आहे. तसं हे उद्घाटन अनावरण अगोदरच होणं गरजेचं होतं, परंतु ते राजूच्या नशिबी आल्यामुळे ते वाढलं आणि तो आमदार पण झाला आणि आज त्याच्या उपस्थितीत आम्ही तो कार्यक्रम करतो आहे. आणि ठीक आहे, काही मित्रत्वाची नाती पण जपावी लागतात. मित्रत्वामध्ये आम्ही एकमेकाला काय केलेलं सहकार्य तो विसरू शकत नाही आहे, त्याने केलेलं आम्हाला सहकार्य आम्ही विसरू शकत नाही आहे. आणि ठीक आहे ना, राजकारण आहे, कधी कुठं वळण घेल खेळ आणि राजकारण, तुम्ही कोणाच आज गॅरंटी देऊ शकत नाही. जिंकणारा संघ पण हारतो आणि हरणारा संघ पण जिंकतो. त्याप्रमाणे राजकारणामध्ये सकाळी असलेला माणूस संध्याकाळी कुठं असेल हे आज कोण सांगू शकत नाही आहे. आता आमचा प्रयत्न राहील की राजूच्या मतदारसंघामध्ये त्याला ताकद देण्याची आणि त्याचा प्रयत्न राहील जर आम्ही चांगलं काम करत असेल तर आम्हाला सहकार्य करण्याचे.